आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्र सरकारच्या सुधारित कृषी कायद्यांविरोधात संयुक्त शेतकरी आघाडीनं आज भारत बंदचा इशारा दिला आहे. या भारत बंदला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेसह अनेक राजकीय पक्ष तसंच शेतकरी संघटनांनी पाठिंबा जाहीर केला आहे. महाराष्ट्र राज्य बँक कर्मचारी महासंघानेही या देशव्यापी बंदाला पाठिंबा दिला आहे. दरम्यान बंदच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यास सांगितलं आहे. दरम्यान शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना या बंदमध्ये सहभागी होणार नसल्याचं संघटनेचे अध्यक्ष अनिल घनवट यांनी सांगितलं आहे. घनवट यांनी याबाबत एक प्रसिद्धीपत्रक जारी करून ही भूमिका स्पष्ट केली. हे कायदे रद्द झाल्यास शेतकरी व्यापार स्वातंत्र्याचा मार्ग कायमस्वरूपी बंद होईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभागी होऊ नये असं घनवट यांनी म्हटलं. अखिल भारतीय व्यापारी महासंघ तसंच अखिल भारतीय वाहतूकदार संघटनेनंही या बंदमध्ये सहभागी होण्यास नकार जाहीर केला आहे. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं चेन्नई अहमदाबाद रेल्वे रोखल्याची माहिती आमच्या प्रतिनिधीनं दिली आहे. केंद्र सरकारच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी विरोधी पक्ष राजकीय हेतूनं या आंदोलनात सहभागी झाल्याची टीका भाजप नेते रविशंकर प्रसाद यांनी केली. ते काल दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. काँग्रेसनं दोन हजार एकोणीसच्या निवडणूक जाहीरनाम्यात शेती कायद्यात सुधारणेचं आश्वासन दिलं होतं, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी दोन हजार पाचमध्ये शेती कायद्यात दुरुस्तीच्या मुद्द्याचं समर्थन केलं होतं. आता मात्र आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ते या आंदोलनाला पाठिंबा देत असल्याची टीका रविशंकर प्रसाद यांनी दिली आहे. कोविडनंतरचं शिक्षण राज्यातल्या शेवटच्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शिक्षण विभागानं रणजितसिंह डिसले यांच्यासारख्या तंत्रज्ञानस्नेही शिक्षकांची मदत घेऊन काम करावं अशी सूचना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली आहे. काल मुंबईत डिसले यांचा त्यांच्या पालकांचा सत्कार केल्यानंतर मुख्यमंत्री बोलत होते. येत्या एकवीस डिसेंबरला आकाशात शनी, मंगळ आणि गुरु ग्रहाची युती पाहायला मिळणार आहे. शनी आणि गुरु हे दोन्ही ग्रह दर वीस वर्षांनी एकमेकांच्या जवळ येतात. यंदा मात्र एकवीस डिसेंबरला या दोन्ही ग्रहातलं अंतर गेल्या आठशे वर्षातलं सर्वात कमी अंतर असणार आहे. येत्या तेवीस तारखेपर्यंत दररोज सूर्यास्तानंतर तासभर पश्चिम क्षितिजावर हे तीन ग्रह पाहता येतील. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान तिसरा आणि शेवटचा टी ट्वेंटी क्रिकेट सामना आज सिडनी इथं दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तीन सामन्यांच्या मालिकेतले पहिले दोन्ही सामने जिंकून भारतानं मालिकेत विजयी आघाडी घेतली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.